तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आनंदाची बातमी, कारण त्यांचं माहे जुलै 2025चं मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता अर्थसंकल्पित केलेला निधी हा वितरित करण्याबाबत GR आलेला आहे. तर या GRमधून आपण या वितरणाविषयीची माहिती पाहणार आहोत व उपलब्ध निधी किती आहे याविषयीची माहिती पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी हा वितरित करण्याबाबत आणि हा GR दिनांक 25 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता या GRमध्ये शासन निर्णय देण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 2 मध्ये सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जुलै 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 253 कोटी 31 लक्ष इतका निधी हा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित, इथे तुम्ही पाहू शकता, यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या माहे जुलै 2025 या महिन्याच्या मानधन व प्रोत्साहन भत्ता यासाठी 253 कोटी 31 लक्ष एवढा निधी हा एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर उपलब्ध निधी तुम्ही पाहिलेलाच आहे व तो निधी आता खर्च करण्यास व वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर तो निधी कशा प्रकारे वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती या रकान्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता पोषण आहार आहे, विद्यमान तरतूद, यापूर्वी वितरित निधी व या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी. तर सुरुवातीला पोषण आहार, पोषण अन्न पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च, केंद्र हिस्सा, सर्व या उपयोजना मिळून यासाठी वितरित करण्यात येत असलेला निधी तो म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर अशाच प्रकारची माहिती याच्यात देण्यात आलेली आहे. त्यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजना आहे, राज्य हिस्सा आहे, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा व त्याचबरोबर येथे आहे या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी व एकूण वितरित करण्यात येत असलेला निधी या रकान्यामध्ये देण्यात आलेला आहे काळ्या डार्क अक्षरामध्ये. तर हा निधी जो आहे तो वितरित करण्यात येत आहे या आदेशान्वये माहे जुलै 2025साठी. तर ही होती माहिती अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचं मानधन व प्रोत्साहन भत्ता याविषयीची.